The <laughs> cat सांगलीतल्या विट्यात ड्रग्ज तयार करणाऱ्या फॅक्टरी आढळून आल्यानं महाराष्ट्र हादरला होता त्यावेळी टाकलेल्या छाप्यात साडे चौदा किलो एम डी ड्रग्ज सुमारे तीस कोटींचा मध्यमाल सांगली पोलिसांकडून जप्त करण्यात आला होता आणि रहुदीप बोरीचा सुलेमान शेख आणि बलराज कातारी या तीन लोकांना अटक करण्यात आली होती त्याच प्रकरणात आज आणखी तीन लोकांना सातारा जिल्ह्यातील फलटण येथून अटक करण्यात आले आरोपी मुंबईच्या आर्थर रोड जेलमध्ये शिक्षा बघत होते त्याचवेळी त्यांनी हा ड्रग्ज फॅक्टरी उभारण्याचा प्लॅन बनवला होता त्यानुसार त्यांनी गेल्या महिन्यात सांगली जिल्ह्यातील विटा शहरालगतच्या कारवे एमआयडीसी मधील एका बंद फॅक्टरी सुगंधी द्रव्य तयार करण्यासाठी म्हणून माऊली इंडस्ट्रीज भाड्याने घेऊन बनवण्यास सुरुवात केली होती त्यासाठी पैसे व मशिनरीसाठी रहुदीप बोरिसा आणि सुलेमान शेख यांनी व्यवस्था केली होती या फॅक्टरीमध्ये एम डी ड्रगची ची पहिली तयार झालेली बॅच विक्रीला नेण्यासाठी बाहेर नेतानाच सांगली पोलिसांच्या स्थानिक अन्वेषण विभागानं छापा टाकून हा सर्व माल जप्त केला होता त्यावेळी या टोळीचे अन्य काही सदस्य आहेत का याचा तपास करण्यासाठी पथकं तयार करून अन्य जिल्ह्यात पाठवली होते त्यानुसार तपास करत असताना फलटण येथून जितेंद्र शरद परमार व एक्केचाळीस राहणार माहीम मुंबई अब्दुल रजाक शेख वय त्रेपन्न राहणार फिल्टरपाडा पवई मुंबई आणि सरदार उत्तम पाटील वय चौतीस राहणार शेणे तालुका वाळवा जिल्हा सांगली अशा तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं त्यांची चौकशी असता ते वरील गुन्ह्याशी संबंधित असल्याचं निष्पन्न होतात त्यांना अटक करण्यात आली असल्याची माहिती सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत दिल्या सध्या जो तपास पोलीस विभाग करत आहे त्यामध्ये या आरोपींचं गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं दिसून येते आहे आणि यातील जे आत्तापर्यंत एकूण सहा आरोपी आहेत त्या सहापैकी चार आरोपींवर एक कॉमन गुन्हा आहे ज्या ज्याच्यामध्ये यापूर्वीसुद्धा त्यांनी एम डी ड्रग्सच्या बाबतीमध्ये त्यांचा सहभाग असल्याचं दिसून येत आहे आणि त्या पद्धतीने आम्ही आणखीन तपास करत आहोत की यांच्यामध्ये कोणी दुसरेही सामील आहे का ही सर्व जी आत्तापर्यंत आपण आरोपी ताब्यात घेतलेली आहेत या आरोपींनी यापूर्वी आर्थर रोड इथे शिक्षा उप भोगलेली आहे त्या दरम्यानच्या काळात एकमेकांच्या संपर्कात आलेल्या असल्याचं दिसून येत आहे आणखीन यामध्ये काही आरोपी असल्याचं जर निष्पन्न झालं तर त्यांच्यावरही आम्ही कारवाई करणार आहोत पोलीस शेट दाखील बावन्न अब्लिक पंचवीस गुन्हा नंबर यामध्ये जे अंमली पदार्थांवर पोलीस विभागानं छापा घातला होता आणि या कारवाईमध्ये साधारणतः आपल्याकडं तीस कोटीपर्यंत जो मुद्देमाल जप्त केलेला आहे या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला तीन आरोपी पोलीस विभागानं घटनास्थळावर आणि वाहतूक करत असताना निष्पन्न केली त्यांना अटक करण्यात आली आता त्यांची पोलीस कस्टडी आमच्याकडं आहे त्या दरम्यान तपासामध्ये जेव्हा या आरोपींकडे आम्ही सखोल चौकशी केली यामागं आणखी काही आरोपी असल्याचं दिसून आलं त्यावरून आम्ही तात्काळ काही आरोपींचा शोध घेऊन आणखीन तीन आरोपींना अटक केलेली आहे मान्य न्यायालयासमोर नाव उभं करून त्या पोलीस आरोपींचा पोलीस कस्टडी आम्ही घेऊन तपासामध्ये आणखीन पुढं काही धागेदोरे मिळत आहेत त्यासाठी सख सखोल तसून तपास करू आणि मला विश्वास आहे की याचं जे काही रॅकेट आहे नेक्सस आहे ते आम्ही उद्ध्वस्त करू आणि कुठेही परत आपल्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं कोणी हिंमत करणार नाही यासाठी पोलीस विभाग पूर्णत काळजी ता घेत आहे आणि आपल्या माध्यमातून मी सर्व हे आव्हान करतो की आपणही अशा कोणते गोष्टींना बळी पडू नये आपल्याकडं जर अशी काही माहिती असेल तर ती तात्काळ पोलीस विभागाला द्यावी जेणेकरून आम्हालाही कारवाई करणं शक्य होईल यामध्ये अगदी पालकांपासून शाळा कॉलेजचे जे शिक्षक वृंद आहेत यांचाही सहभाग आम्हाला यामध्ये अपेक्षित आहे आणि मला विश्वास आहे की या चुकीच्या गोष्टींपासून आपण आपल्या सर्व नागरिकांना वाचू त्यांना निश्चितच आपण यापासून दूर ठेवू आणि कोणी अशा पद्धतीची गुन्हे करण्यासाठी धजावणार नाही आणि आपल्याकडे कोणी अशा पद्धतीनं सांगलीमध्ये प्रवेशही करणार नाही धन्यवाद